नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 17 ऑगस्ट, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता, एकदम फुलासा बाजार भरलेला आहे. तर आजच्या बाजाराचे तुम्हाला गायींचे बाजार भाव दाखवणार आहे आणि काही इथले जे व्यापारी मित्रांनो त्यांचे तुम्हाला गाय वगैरे दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
नाही गाय
व्यवहार चालू आहे का प्रवीण?
नाही. अय मय आहे गाय सोड.
दोन आहे का आज?
नाही, चार आहे ना विजेता.
चार आहे का आपल्या? अरे वा.
गोर आहे. आणि अजून घरचं ठेवा.
तर मित्रांनो, तुम्हाला जे मिळून भारीचे व्यापारी त्यांच्याकडे तुम्हाला टॉप क्वालिटीच्या गाई पाहायला भेटणार आहे.
वड वड 20 प्लस आहे विजेता, 20 प्लस.
अरे वा, 20 प्लस आहे काही? अरे वा.
ले
तर मित्रांनो, गाईला तोड नाही, पूर्ण मार्केटमध्ये एकच नंबर
परवा संध्याकाळी त्यांनी आता 12 लिटर थंडा चीक चालू आहे.
असं आहे का? तर मित्रांनो, आता 12 लिटर थंड चिक चालू आहे मित्रांनो.
आता चीक 12 लिटर, 20-22 लिटर दूध द्यायला पाहिजे गाईनी.
अरे वा.
गाईचं माप.
तर मित्रांनो, 20-22 लिटरची गाय आहे, सुखाने एकदम
आणि दोन्ही कडून बसा तिला, दोन्ही कडून बसून तीन पावल्याचा आता 12 लिटर चीक आहे थंडा.
असं आहे का? अरे वा,
20-22 लिटर दूध द्यायला पाहिजे, फक्त खाऊ घालणार पाहिजे.
बरोबर. काय दिलंय तिने?
गोर आहे.
गोरा दिलेला आहे का? बरं. तर मित्रांनो, गोरा वगैरे दिलेला आहे तिने.
दादू वासरी सोड.
20 लिटरची प्लसची गाय असणार ही. प्रवीण भाईची सांगायला किती किंमत वगैरे अंदाजे आपला?
सांगाल 95,000 व्यवहारात.
95,000. बरं. तर मित्रांनो, फक्त 95 सांगायला आहे.
20 लिटर दूध द्यायला पाहिजे काही नाही, तर ठेवायची बी नाही शेतकऱ्यांनी, पायाच्या बी नाही अशा काही मग.
असं आहे का?
हा 20 दिलं, 20 द्यायला पाहिजे, काही बी पाहायचे नाही.
बरं बरोबर. अरे वा, एकच नंबर.
सांगा ना 95,000 येईन माहिती 95,000 मला काही दिली नाही.
अरे वा,
एकदम गरीब.
ही पण झालेली का भाऊ?
हा जनलेली एकदम गरीब.
अरे वा. तर मित्रांनो, एकदम सुखाने बघू शकता तुम्ही, एकदम गरीब आहे. ही पण जनलेली. हिने काय दिलाय भाऊ?
हा गोर दिले
काय दिलंय तिने? हिने पण गोरा दिलेला आहे का? बरं.
चांगला
तर मित्रांनो, यांच्याकडे ज्या क्वालिटीच्या गाई पूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला कोणाचकडे पाहायला भेटणार आहे.
दादा आमले जर भेटली काशी काय छटके का बरं
एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाई आहे. अरे वा,
आमले 31 सांगितलं दादा, तुम्ही तरी काय सांगू, 10,000 द्या, व्यापार दोन्ही कडून बसा.
अरे वा, एक नंबर. हे गाभण आहे?
दोन दात आहे, दोन दात.
ही गाभण आहे का भैया?
हो गाभाने दोन दात वासरे. चार दात वासरे, चार दात बसचे.
तर मित्रांनो, ही चार दात आहे का? बरोबर बरोबर.
थांबू दे मग रे, मया थांबू दे. हे पा काय
अरे वा, अजून भरपूर लागणार आहे.
अजून 8-10 दिवस टाइम आहे. घाबरायचं काम नाही तिला, नाही जनली घरी जाईल. हे पा नाही पहिल्यामध्ये चार दात.
काय दुसऱ्यामध्ये आहे काही? पहिल्यामध्ये आहे का? बरं. तर मित्रांनो, पहिल्यामध्ये चार दात आहे, बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे.
दादा मला बंद करेल तर फोन. वर वाकर मग.
एकच नंबरची क्वालिटी आणलेली प्रवीण भुनकडे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. अरे वा,
हा सांगायचं चार दात ते नाही. हे पा चार दात बच्चे, टॉप क्वालिटीचे बच्चे.
बरोबर बरोबर. जे आहे जे आहे तेच.
खाऊ घालणारा पाहिजे.
तर मित्रांनो, तुम्हाला एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाई पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर प्रवीण भाऊशी संपर्क करायला विसरू नका. नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये. अशाच क्वालिटीच्या तुम्हाला गाई वगैरे पाहायला भेटतील.
ही रात्री जनलेली.
हिला किती चालू आहे आता?
तिला आता 10-11 लिटर चालू आहे.
हिला 10-11 लिटर, चौथा दिवस.
चौथा दिवस आहे. तिला 12 लिटर चालू आहे.
हिला 12 लिटर चालू आहे.
ही आता रात्री जनली ती.
ही रात्रीचा जणेली. तर मित्रांनो, एका टायमाला हिला 12 चालू आहे बरं का.
ही बावन हिने 20 प्लस द्यायला पाहिजे. एकदम जातीची गाय, बारीक कातड्याची.
ही गाय पण बरोबर पण 20 प्लस असणार आहे.
अय मया मदन टाकले बच्चे तिने इकडे. अय ते बच्चे तिकडे बांधले मग दोघं या बी काय एकदम सुखाच्या, लाथा मारायचं काम नाही, एकदम शांत वासरे,
बरोबर. हो नाही का? अरे वा, अरे वा.
लई शांत गाय.
आता प्रवीण भाईची सांगायला किती मग किंमत वगैरे?
हिचे सांगायला 80,000 रुपये, म्हणजे 95,000
80,000 आहे का? तिचे 95. आता काही मागणी वगैरे लागली का बाजारमध्ये?
मागताय. चालू आहे व्यवहार, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल, पण ज्या किमती सांगतो आपण त्यांच्याबद्दल.
आज चालू आहे का व्यवहार? तर आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
नाव प्रवीण राजपूत, मोबाईल नंबर 9511641844, गाव बोर.
गाव आपलं? बोर.
ज्यांना कोणाला गाई खरेदी करायची असतील, जर नाही विकले गेले तर गाई आज संध्याकाळी उद्या सकाळी गोट्यावर भेटतील.
बरं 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 चला. तर मित्रांनो, नेहमी तुम्हाला त्यांच्याकडं गुरुवारच्या दिवशी गाई पाहायला भेटणार आहे. जर आता त्यांच्याकडं 4 गाई मित्रांनो विक्रीसाठी अवेलेबल आहे. या जर विकल्या गेल्या तर त्यांच्या गाई परत येतील आणि जर विकल्या ना पण तुम्ही फक्त त्यांना कॉल वगैरे करून घ्या मित्रांनो. जर तुम्हाला या गाई
घरी आले तर दोन तीन वेळेस दूध पिऊन देऊ. आपल्या घरी 2 दिवस, 2 टाइम, 3 टाइम, 4 टाइम दूध पिऊन देऊ.
असं आहे का?
ओळखीचे राहिले तर उधार देऊ ओळखवाल्यांना.
असं आहे का? बरोबर बरोबर. तर मित्रांनो, जर त्यांच्या गोट्यावर गेले तर तुम्हाला 2-3 टाईम तुम्हाला दूध चेक करून भेटणार आहे. आणि जर ओळख राहिली तर उधार सुद्धा तुम्हाला गाई भेटणार आहे. कारण गॅरंटीच्या गाई असल्या कारणाने मित्रांनो ते तेवढी तुम्हाला गॅरंटी देत आहे. एकच नंबरच्या क्वालिटी पूर्ण मार्केटमध्ये त्या ज्या क्वालिटीची गाय आणतात मित्रांनो, इथं तुम्हाला कुठंही तशी क्वालिटीची गाई पाहायला भेटणार नाही. चला भाऊ चला. तर मित्रांनो, तुम्ही आजचा का बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. एकच नंबर असा बाजार भरला. आता इकडे व्यापारी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर व्यापाऱ्यांच्या जाऊन कितने गाय भैया आज अपने पास?
अपने पास 10 अवेलेबल है.
10 अवेलेबल है क्या? जी जी. अभी कब जनी है?
ये 2 दिन है इसको जानने को.
2 दिन हुए. क्या बोल रहे इसके?
इसके 65 बोले बस.
65 बोलने के क्या? तर मित्रांनो, 65,000 रुपये सांगायला किंमत आहे गायची. ताजी जनलेली आहे.
आहे थोडी थोडी.
अरे वा. तर मित्रांनो, कास वगैरे बघू शकता तुम्ही. सड पण बघा मित्रांनो, एक सारखी सड आहे. बरं, कितना दिया दूध देगी भाई?
7-7 दे रही है अभी.
अभी 7-7 आहे जी. तर मित्रांनो, आता 7 लिटर एका टायमाला दूध चालू आहे तिला. 7 जरी नाही दिले मित्रांनो, पण दिल ती एका टायमाला 5 लिटर आरामाने.
ये गाभन है, गिर करा.
ही गिर क्रॉसमध्ये आहे का? बरं. ऊपर के दिन बाकी है इसको?
इसको ऊपर के दिन बाकी के 10.
ऊपर के दिन. क्या बोलने की क्या की भाई इसके?
इसके 75 बोलने के.
75,000 बोलने के. अभी पहले भी तो मैं कितना दूध दिया?
दूसरे में, पहले में 9-9 काढ़ी हुई है.
नहीं. अरे वा. तर मित्रांनो, जे पहिलं तिचं वेत होतं तेव्हा तिने 9-9 लिटर दूध दिलेलं आहे एका टायमाला. आता ती आरामाने वाढेल मित्रांनो दूध वगैरे. आता 9 जरी सांगत असेल मित्रांनो, त्याच्यामध्ये 1-2 लिटर तुम्ही कमीच समजा. ते कसं आहे, व्यापाऱ्याची सांगायची ती पद्धत असते मित्रांनो. कधी जर तुम्ही 5 लिटरची गाय घेत असाल मित्रांनो तर 4ची तुम्ही अपेक्षा ठेवा, 6ची घेत असाल तर 5ची अपेक्षा ठेवा.
ये गाभन है, ये गाभन ये गाभन है.
ये भी गाभा नहीं क्या भैया? अरे वाह. कितने दिन बाकी भैया इसको अभी?
इसके भी 12 दिन बाकी है.
12 है. और कौन से झोपे में अभी?
तीसरे में.
अभी तिसरे में जी. तर मित्रांनो, तिसऱ्या झोप्याला आहे. गाय वगैरे बघू शकता तुम्ही. अरे वा. क्या किंमत बोली इसकी?
इसके 75 बोले इसकी.
75,000 बोल रहे. तर मित्रांनो, हिचे पण 75,000 रुपये सांगायला किंमत वगैरे आहे. खूप मोठा असा बाजार आहे मित्रांनो, इथं तुम्हाला भरपूर गाई पाहायला भेटणार आहे. आता ज्यांचा बजेट 25-30 हजारापासून आहे तर त्यांना सुद्धा इथं गाई वगैरे भेटणार आहे. ज्यांचा बजेट 50-60चा आहे तिथं तुम्हाला पण सुद्धा इथं गाई भेटणार आहे मित्रांनो. सुरुवात इथं 20-25 हजारापासून सुरुवात आहे. ज्या पारोट्या गाई आल्या आज असतात मित्रांनो, बच्चा वारलेल्या, त्या पण तुम्हाला इथं पाहायला भेटतील. तर बघू शकता मित्रांनो, आता ही गायचं कास वगैरे सड वगैरे एकदम बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी वगैरे. अरे वाह. ये भी गाभन है भैया?
ये भी गाभन है.
क्या बोले कीमत इसके?
इसके 85 बोलने के बाद.
पहले कितना दूध दिया इसने?
ये 12-12 दी हुई है.
पहले एक टाइम का 12 लिटर दिया.
एक टाइम का 12.
अरे वा. तर मित्रांनो, पहिल्या वेताला तिने 12 लिटर दूध दिलेलं आहे. अरे वा, बहुत बढिया. क्या किंमत बोले अभी?
85.
85,000.
हाँ, सौदे में कम ज़्यादा हो जाएगा.
तर मित्रांनो, 85,000 फक्त सांगायची किंमत आहे मित्रांनो. खेचो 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 आगे खेचो. तर मित्रांनो, फक्त सांगायला किंमत आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल की एवढी महाग महाग किंमत सांगताय, व्यवहारामध्ये कमी जास्त कशी 15-20 हजार रुपये इकडे तिकडे होतील मित्रांनो. जर तुम्हाला गाई घ्यायचं असतील तर मुदतशीर त्यांचं व्यापाऱ्यांचं नाव आहे, तुम्हाला त्यांचा नंबर देणार आहे. भैया, अपना नंबर बोलो भैया.
7385307458.
नाम अपना?
मुदस्सिर कुरेशी, अंधारी.
गाव अपना? अंधारी की है जी. तर मित्रांनो, अंधारी, तालुका सिल्लोड.
फुल टॉप क्या काय. हाँ, तालुका सिल्लोड.
जी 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 जी. तर मित्रांनो, तालुका सिल्लोडचे नेहमी तुम्हाला त्यांच्याकडे अशा क्वालिटीच्या गाई वगैरे पाहायला भेटणार आहे. एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाई असतात मित्रांनो त्यांच्याकडं. जर कोणाला गाई खरेदी करायची असतील, नंबर दिलेला आहे, संपर्क करू शकता तुम्ही. आपण काय असं सांगत नाही मित्रांनो, त्यांचाच करून घ्या. मोठा बाजार आहे, भरपूर तुम्हाला व्यापाऱ्यांची इथं गाई वगैरे पाहायला भेटणार आहे.
जर तुम्हाला बाजारात यायचं असेल मित्रांनो तर गेटच्या समोरचा बाजार भरलेला असतो. सुरुवातीला तुम्हाला म्हशींचा बाजार पाहायला भेटणार आहे, मग तुम्हाला गाईंचा बाजार पाहायला भेटेल मित्रांनो. आता या बाजारामध्ये मित्रांनो शेतकरी सुद्धा गाई आलेली असतात. आता पण कसं मित्रांनो, काही गाई दुधावाले असतात, काही आटलेल्या गाई असतात आणि काही पारोट्या मित्रांनो बच्चा वाढलेल्या गाई तुम्हाला पाहायला भेटतील. तर येऊ शकता तुम्ही बाजाराला. सुरुवातीला तुम्हाला 20-25 हजारापासून गाई तुम्हाला भेटणार या बाजारामध्ये आणि 70-80 हजारामध्ये तुम्हाला चांगल्या क्वालिटी या बाजारामध्ये गाई भेटणार आहे. दोघं टायमाला 20-22 लिटर दुधाची. व्यवहार चालू आहे. तर मित्रांनो बाजार वगैरे तुम्हाला पूर्ण दाखवलेला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाजारामध्ये तुम्हाला भरपूर गाई पाहायला भेटणार आहे. आता आपण मी प्रत्येक गाईची किंमत वगैरे व्हिडिओमध्ये सांगता येत नाही, त्यामुळे आपण काही मोजक्या गाईंच्या आपण किमती वगैरे व्हिडिओमध्ये सांगतो. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांच्याकडे गॅरंटीच्या चांगल्या क्वालिटीच्या गाई मित्रांनो त्यांचे तुम्हाला आपण गाई वगैरे दाखवलेले, तिकडे तुम्हाला शेतकऱ्याच्या गाई पाहायला भेटणार आहे.